नमस्कार भाऊ, आपल्याकडे शेतकरी आले होते गाय खरेदी करण्यासाठी, तर त्यांचं आपण नाव आणि गाव विचारू.
नमस्कार दादा. नाव अ, गाव कुठं आलंय? हं.
भाऊ, कुठलं गाव आपलं?
गाव तेरंके, सागर नितीन काळे.
सागर नितीन काळे, तालुका अकोला.
तालुका अकोला. तालुका अकोला.
तर त्यांचं आपल्या युट्यूबवर गाय बघितली होती त्यांनी आपल्या. तर ते म्हणे भाऊ आपल्याला गाय खरेदी करायची, आपला नवीनच बिझनेस आहे. तर म्हणलं चालेल, आपली गाठ घ्या तुम्ही या, आपल्याकडे गाय भरपूर राहते. पण ते म्हणे आपल्याला पहिले रूच पाहिजे. तर म्हणलं पहिले रू भेटेन आपल्याकडं. तर मग ते म्हणे तुम्हाला फोनवर टोकन टाकू का? मी म्हणलो टोकन काय नका टाकू, तुम्ही समोर या, गाय बघा. भाऊ तुम्ही मला टोकन टाकत होते बरोबर?
हो, टाकीत होतो.
मी काय म्हणलो तुम्हाला, समोर या, समोर गाय बघा, गाय कशी वाटते काय, बरोबर आहे.
नाही म्हटले समोर या. हा. हा.
तर भीम भाऊ गाय केवढ्याला द्यायची तुम्हाला?
ऐंशी हजार रुपयाला.
गाय ऐंशी हजाराला. भाऊ कशी चालेल आपल्याला?
दोन दात कालोड्या,
गाय आपल्याला पंचावन्न हजार.
दोन दात वासुरी भाऊ ती.
बरं बोला बरं, तुम्हाला कशी द्यायची? लांबून आलेले, आज संध्याकाळचा टाइम आहे.
शी बरोबर.
पंच्याहत्तर हजार रुपये द्या.
बरं भाऊ तुमचं?
साठ हजार रुपये.
बरं पुरती साठला नाही पुरत, मग द्यायची कशी?
साठ नाही, नाही परत साठ नाही, नाही साठ, पंच्याहत्तर हजार रुपये द्यायची.
एकच.
हा एक पंचा कार दोन दात आहे ना, कालोड दाखव ना.
भाऊ तुम्हाला पासष्ट हजाराला. भीम भाऊ होईन का पासष्ट हजाराला?
हम्म नाही व्हायची, नाही व्हायची, नाही व्हायची.
नाही होणार. मग एकच काय घ्यायचं?
पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर एकच.
तुम्ही बोला भाऊ, तुम्ही बोला.
हम्म
बरं भाऊ तुम्हाला तुमचं काय नजर चालती?
घ्या शेवट सहासष्ट हजार चला.
होईन का सहासष्टला?
नाही ना, नाही, नाही व्हायची म्हणलं ना तुम्हाला.
मग घ्यायची किती? पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर होईन का?
चौऱ्याहत्तर हजार रुपये द्या. चौऱ्याहत्तर
भाऊ तुम्ही एक शब्द बोला.
सदुसष्ट चला.
सदुसष्ट होईन का?
बहात्तर हजार रुपये शेवट कारोड देईन तुम्हाला.
बरं मी एक बोलू का?
नका बोला, बहात्तर हजार रुपये कारोड देईन.
मी एक बोलू का?
आता भीम भाऊ तुम्हाला आमचं मानपान ठेवा लागेल ना.
मी एक शब्द बोलतो, त्याच्यात जर तुम्हाला पुरली तर द्या.
बर
मी एक तुम्ही घ्यावा, त्यांनी द्यावा. बोलू का एक शब्द?
हा, बोला.
भीम भाऊ माणसं नाराज नाही झाले पाहिजे, संध्याकाळच्या टायमाला आलेले.
बर बर बोला बोला बोला. अहो नाही व्हायची.
एकाहत्तर हजार रुपयाला मारा. अहो मारा मारा मारा, लांबून आलेले माणसं.
मारा
बरोबर.
कारोड बाबा थांब रे, थांब.
दाखव कार.
आणि इकडे भाई.
आणि
फक्त दोन दात एकाहत्तर हजाराला दिले भाऊ.
जरा ज्या कमी होती पुढं.